मोदी गॅरंटी व्हॅन या उपक्रमास शहरामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून विविध ठिकाणच्या शिबिरामध्ये सुमारे 25,000 नागरिकांनी सहभाग नोंदविला आहे.
केंद्र शासनाच्या योजनांचा लाभ देण्यासाठी आलेल्या मोदी गॅरंटी व्हॅनला शहरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून विकसित भारत संकल्प यात्रेच्या दुसऱ्या टप्प्याचा समारोप 25 फेब्रुवारी रोजी साईबाबा चौक सोलापूर येथे करण्यात आला. या यात्रेदरम्यान शहरातील 36 ठिकाणी घेण्यात आलेल्या विशेष शिबिरामध्ये सुमारे 25,000 नागरिकांनी सहभागी होऊन विविध केंद्रीय योजनांचा लाभ घेतला, अशी माहिती पालिकेचे उपायुक्त मच्छिंद्र घोलप व क्षेत्रीय प्रचार अधिकारी अंकुश चव्हाण यांनी दिली. या शिबिरामध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या 716 जणांना लाभ देण्यात आला. तसेच 1350 नागरिकांना गोल्डन कार्डचे वितरण करण्यात आले. 1866 जणांनी पंतप्रधान मंत्री स्वनिधी योजना आणि 392 नागरिकांनी आधार दुरुस्ती व नवीन नाव नोंदणीचा लाभ घेतला. तसेच 2175 नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. सदरील व्हॅनच्या समारोप प्रसंगी क्षेत्रीय प्रचार सहाय्यक अंबादास यादव, कार्यालय सहाय्यक JM Hannure, आरोग्य विभागाचे doctor Balraj Mhetre, doctor Alkunte, doctor Shailaja Jaydeep व नर्स स्टाफ तसेच इतर अधिकारी उपस्थित होते.